शेतकरी मित्रांनो, आत्ता रानातली पिकं तर निघून गेलेत आणि ती गेल्यानंतर आपण दरवर्षी खोलगट नांगरट तर नक्कीच करतो, पण नांगरणी करण्यामागं शास्त्र काय किंवा नांगरट का केली पाहिजे आणि ती खोलच नांगरट का केली पाहिजे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहायची असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ उदय बराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं tej agrotechच्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक सीझनला पीक निघून गेल्यानंतर आपल्याला तिथं नेहमीच एक महत्त्वाचं काम करायचं असतं आणि ते म्हणजे जमिनीची खोल नांगरट. आता पूर्वीच्या काळी जर आपण विचार केला तर जवळजवळ नांगरट केल्यानंतर 1 ते 1.5 महिना, 2 महिने, कधी कधी 3 महिन्यापर्यंत सुद्धा तुमचं ते शेत खाली असायचं आणि ह्यामुळे बरेचसे फायदे व्हायचे. आता मात्र काय होतंय की आता आपली नांगरट तर खोल होतच नाही, परंतु जिथं नांगरट झालेली आहे अशा ठिकाणी सुद्धा ते ढेकळं फोडली जातात, रोटावेटर मारला जातो आणि लगेच पुढच्या पिकाची लागवड केली जाते. परंतु अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर तिथं काय प्रॉब्लेम येऊ शकतात, काय आपल्याला तिथं जमिनीमध्ये नुकसान सोसावं लागतं, तर हेच आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, खोल नांगरट केल्यामुळं तुमच्या शेतामध्ये होणारा पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या जमिनीवरती असणारी जी काही बुरशी असेल, जे काही जीवाणू असतील किंवा वेगवेगळे गवत असतील, ह्या गवताच्या काड्या किंवा त्या गवताचे बियाणे हे जमिनीच्या आड होतात, जमिनीच्या खाली खोलवर गाडले जातात आणि त्यामुळं पुढच्या सीझनला तुमच्या तिथं जास्तीत जास्त तण उगवत नाहीत. त्यासोबत जे काही तुमच्या शेतामध्ये असणारे जीवाणू असतील किंवा जे काही बुरशीचे बीजाणू असतील हे खाली गाडले गेल्यामुळं तुम्हाला मरसारखा रोग हा लगेच जाणवत नाही. तसेच जमिनीखाली राहणाऱ्या काही किडी, जसे तुमच्या शेतातला कटवर्म असेल, हुमणी असेल, वाळवी असेल, त्यासोबतच अगदी बघितलं तर काही किडींचे कोश, म्हणजे ज्या किडी जमिनीमध्ये कोशावस्थेत जातात तर अशा किडींचे कोश हे जमिनीच्या वरती येतात, उन्हाला एक्सपोज होतात आणि त्यामुळे ते मारले जातात. त्यामुळे पुढच्या पिकाला आळ्यांचा प्रादुर्भाव, किडींचा प्रादुर्भाव हा अतिशय कमी प्रमाणात झालेला आपल्याला बघायला मिळतो. ज्यावेळी तुमच्या शेतामध्ये असलेलं पीक हे वरच्या थरातलं सगळे अन्नद्रव्य शोषून घेतं, त्यानंतर तुम्हाला जर खोल नांगरट केली तर खोल नांगरटीमुळे जमिनीच्या खालच्या स्तरामध्ये, खालच्या भागामध्ये असणारे जे काही खतं आहेत तर ती वरती येतात आणि त्यामुळंच त्याचा पुढच्या पिकाला अतिशय चांगल्या पद्धतीने फायदा झालेला आपल्याला बघायला मिळतो. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही भागांमध्ये आपण जर बघितलं तर शेती ही पावसाच्या जीवावर केली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही नांगरट नाही केली तर तुमची माती भुसभुशीत बनत नाही किंवा मातीचा जर हार्ड पॅन बनला असेल तर अशा ठिकाणी पावसाचं पाणी देखील त्या मातीमध्ये मुरत नाही आणि ती माती पाणी जास्तीत जास्त साठवून ठेवत नाही. त्यामुळं पुढच्या पिकाला देखील आपल्याला पाण्याचा अभाव झालेला आपल्याला बघायला मिळतो. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतावरती जर खूप मोठ्या प्रमाणात क्षार जरी तयार झाले असतील, तुमच्या जमिनीवरती क्षारांचा पांढरा थर जरी दिसत असेल, अशा ठिकाणी जर तुम्ही नांगरट जर एकदम अतिशय उत्तमरित्या केली तर तो सुद्धा तुमचा थर खाली जमिनीखाली गाडला जातो आणि यामुळं पुढच्या पिकाला याचा काही तोटा आपल्याला बघायला मिळत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतावरती दर सीझनला प्रत्येक वेळी तुम्ही खोलगट नांगरट करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही दरवेळी खोलगट नांगरट केली तर एक नाही तर अनेक फायदे तुमच्या शेतामध्ये झालेले आपल्याला बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.